आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. अर्धापूर इथं रविवारी होणाऱ्या काँग्रेसच्या आढावा बैठकीला मोठ्या संख्येनं काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे, सदाशिवराव देशमुख यांचं आवाहन. अशोक चव्हाण यांचं नाव न घेता साहेब कुठे गेले असतील तरी आम्हाला काही देणं घेणं नाही, सामान्य जनता काँग्रेससोबत, सदाशिवराव देशमुख यांचा विश्वास. रविवारी अर्धापूरमध्ये काँग्रेसची बैठक. नांदेड जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातोय. अर्धापूरमध्ये रविवारी काँग्रेसच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. अर्धापूर काँग्रेसचे कार्यकर्ते सदाशिवराव देशमुख म्हणाले की अशोक चव्हाण कुठे गेले असले तरी आम्हाला काही देणं घेणं नाही. आम्ही वडिलांपासून मराठवाड्याचे भगीरथ शंकरराव चव्हाण सोबत व काँग्रेससोबत काम करत आलो आहोत आणि पुढेही काँग्रेसचीच सेवा करणार आहोत. ते पुढे म्हणाले की भाजपचं शेतकऱ्यांबाबतचं धोरण योग्य नाही. काँग्रेसच्या काळात विकास झाला, पण नरेंद्र मोदी यांच्या 11 वर्षाच्या काळात काहीच बदल झाला नाही. देशमुख यांनी स्पष्ट केलंय की काँग्रेसचे कार्यकर्ते आजही गावागावात सक्रिय आहेत, तर भाजपचे कार्यकर्ते फक्त गुत्तेदारीसाठी आले आहेत. तसेच येळेगाव गटातून जिल्हा परिषद निवडणूक लढवण्याची तयारी असल्याचंही त्यांनी जाहीर केलंय. या बैठकीत येळेगाव गटातील मतदारांनी व काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी संमती दिल्यास जिल्हा परिषद लढवण्यास तयार आहे. काँग्रेसच्या आढावा बैठकीला आवर्जून उपस्थित तालुक्यातील काँग्रेस कार्यकर्ते व मतदारांना मोठ्या संख्येने राहावे. ठिकाण नांदेड रोड, बाबा पेट्रोल पंपाच्या बाजूस उपस्थित राहावे, असं आवाहन देशमुख यांनी केलंय.
सर, रविवारी काँग्रेस पक्षाच्या वतीने एक बैठक ठेवली. नेमकी बैठक कशाच्या आधारे?
जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक अनुषंगाने मी एक जुना काँग्रेस कार्यकर्ता, पिंपळगाव महादेव येथील माजी सरपंच, सेवा सहकारी सोसायटी माजी चेअरमन. मी माझ्या गावामध्ये माझ्या पद्धतीने विकासात्मक कामं करण्याचा प्रयत्न केला आणि तो सक्सेसही झाला. काही अंशी शिल्लक कामं आहेत, तरी मला गाव लेवल सोडून बाहेर काहीतरी एरियामध्ये आपल्या अनुषंगाने काहीतरी सेवा घडावी या दृष्टिकोनातून मी माझ्यासाठी काँग्रेस पक्षाची, म्हणजे मी माझे वडील माननीय भगीरथ शंकररावजी चव्हाण साहेब यांच्या कार्यकाळापासून माझे वडील, माझे चुलते, सर्व माझं कुटुंब काँग्रेसचीच सेवा करीत आलेलं आहे. तरी आम्ही काँग्रेसपासून दूर गेलेले नाही आणि समोरसुद्धा आम्ही काँग्रेसचेच काम करणारे आहोत. साहेब जरी कुठे गेले असतील त्याच्याशी आम्हाला काही घेणे देणे नाही. आम्ही पूर्ण काँग्रेसलाच वेळ देऊन स्वाभिमानाने आम्ही आमचं काम करण्याचा प्रयत्न करीत आहोत. आणि आम्हाला भाजप सरकार म्हणजे शेतकऱ्याच्या बाबतीत, शेतकऱ्याच्या कर्जमाफीच्या बाबतीत, शेतकरी दुष्काळात असताना त्याच्या मदतीच्या बाबतीत, कृषी धोरणं, क्रॉप लोन वाटपाच्या धोरणाच्या बाबतीत कुठले धोरण भाजपचे योग्य वाटत नाहीत. त्यामुळे आम्हाला जो आमचा जुना काँग्रेसचंच काम करून काँग्रेसच्या काळात काय काँग्रेसने केलं नाही, शाळेपासून कॉलेजेसपर्यंत सगळे रोड, रस्ते, लोहमार्ग सगळ्या गोष्टी काँग्रेसच्याच काळात झालेल्या आहेत. या मोदी साहेबांच्या काळामध्ये या 11 वर्षामध्ये दाखवण्याजोगं एकही काम नाही. त्यामुळे आम्ही काँग्रेसला सरस मानतो आणि काँग्रेसचंच काम करण्यासाठी आणि काँग्रेसची व्याप्ती हे आपला जो मतदार नांदेडचा मतदारसंघ आहे तो काँग्रेसचा पहिल्यापासून बालेकिल्ला राहिलेला आहे आणि तो पुढे सुद्धा राहील. कोणी इकडे तिकडे गेल्यावर माणसं बदलतात, पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते बदलत नाहीत, काँग्रेसचे कार्यकर्ते जागेवरच आहेत. त्यामुळे काही लीडर जे काही जे लोक सत्तापिसासू आणि काही गुत्तेदारीच्या माध्यमातून काही मिळावं या दृष्टिकोनातून कुठल्याच गावात भाजपचा कार्यकर्ता 5 वर्षापूर्वी नव्हता. साहेब काहीतरी करतील, काहीतरी देतील, काहीतरी होईल, पद तरी देतील, गुत्त तरी देतील, या दृष्टिकोनातून सर्व लोक हे पळवाटा काढण्याचा प्रयत्न करीत आहेत. ओरिजिनल भाजपचा कार्यकर्ता आपल्या भोकर मतदारसंघात नाही. काय 4-2 होते, नांदेडमध्येच होते, खेड्यापाड्याला तर भाजपचा कार्यकर्ता नाहीच माझ्या दृष्टिकोनातून. हे फक्त साहेबासोबत लाभार्थी लोक, लाभार्थीची संख्या फक्त भाजपमध्ये आहे एवढंच सांगतो. आणि काँग्रेसनं मी जे आता परवा मीटिंग ठेवलेली रविवारी पक्षश्रेणीकडं माझ्या कार्याचा माझा निरीक्षकामार्फत माझी पूर्ण शहानिशा करून मला जिल्हा परिषदसाठी मला संधी द्यावी यासाठी मी मीटिंग आणि सर्व माझ्या मतदारसंघातील येळगाव गणातील सर्व गावगावचे कार्यकर्ते बोलून त्याच्या संमतीने त्यांनी होकार दिल्यास मी माझी तयारी करण्यास तयार आहे.
कोणत्या गटातून करणार?
येळगाव गटातून.
येळगाव गटातून लढणार. आता मतदारांना काय आवाहन करणार उद्यासाठी?
मतदारांना आव्हान एवढंच की आता तर वर सर्व केंद्रापासून राज्यापासून सगळं तिघाडी सरकार आहे, भाजपचं सरकार आहे. मतदारांना आव्हान आता काही करताय ना, आपण आपल्या ठिकाणी राहून काँग्रेसबद्दल एकनिष्ठ राहून आपल्याला भविष्यात हा जो EVM घोटाळा बाजूला सरकला तर काँग्रेस राज आहे, देशाला काँग्रेसशिवाय पर्याय नाही. आव्हानाचा विषय म्हणजे जे काय सत्य आहे ते उघड करणे. आता एवढंच कार्यकर्ते जे निष्ठावान उरलेले आहेत त्यांनी काय सत्यता उघड करावी, एवढंच आता आव्हान. दुसरं कोणतं आव्हान तर आता आपल्याला कुठलं काही देता येते घेता येते काही नाही ना काँग्रेसच्या हातात. उद्याच्या बैठकीला माझे सर्व काँग्रेस कार्यकर्ते, काँग्रेस पदाधिकारी आणि काँग्रेस मानणारी सर्व जनता यांनी उद्याच्या बैठकीला उपस्थित राहावे आणि मार्गदर्शनही करावे. आपल्या काही मनातल्या शंका कुशंका ते कार्यकर्त्यापाशी संबोधित कराव्यात आणि आपल्या तिकिटाबद्दलही माझी इच्छा आहे, आणखी कोणी सरस वाटलं काही माझी अडचण नाही, सर्वांनी मिळून काँग्रेसचं काम करावे. आणि उद्याच्या माझं आव्हान आहे की सर्वांनी येऊन इथं बैठकीला सर्वांनी हजर होऊन आपले मत मांडावेत. माघारी किंवा कुठेतरी बोलून काही फायदा नाही, सर्व कार्यकर्त्याच्या समोरासमोर बोलणे उचित राहील.
बैठकीचा वेळ काय राहील?
बैठकीचा वार रविवारी 1:30 वाजता आपल्या इथे आपण सर्वांची चहा पाण्याची, फराळ पाण्याची व्यवस्था करून आपण इथे सर्वांना सन्मानाने आमंत्रित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ग्रुपवर मेसेजसुद्धा टाकलेला आहे.